धनंजय मुंडे बाबत पाहिलेलं तर नैतिकतेच्या जबाबदारीवर तिला राजीनामा दिला पाहिजे. मात्र स्वतः अजित पवार म्हणतात की तुम्ही तो प्रश्न त्यांना विचारा. का वाटतं कुठे पाठीशी घातला तर देवेंद्र फडणवीस देखील पाठिंबा देत आहेत.
बघा, आता धनंजय मुंडेचा तिथला जो विषय आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे का जे देशमुखांचे मारेकरी आहेत हे त्यांच्याशी रिलेटेड आहेत, त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. काही गोष्टीची आपण स्वतःहून जर विचार केला तर त्या बाबतीत माझं तरी मत आहे की धनंजय मुंडेंनी या बाबतीत राजीनामा द्यायला पाहिजे. तो याच्यासाठी द्यायला पाहिजे की ह्या केसची जोपर्यंत शहानिशा होत नाही, पूर्ण चौकशी होत नाही, तोपर्यंत राजीनामा द्या आणि त्या चौकशीत काही आढळलं नाही तर तुम्ही पुन्हा विराजमान व्हा. परंतु चौकशी पूर्ण होईपर्यंत त्या पदावर राहणे म्हणजे चौकशीत इंटरफेअर होणे हे नक्कीच आहे.
भिवंडीत देखील गुन्हेगारी वाढत आहे, तुम्ही देखील आवाज उचलला होता, त्यानंतर तुमचं काय एकंदरीत?
मी 3 दिवसापूर्वी देखील माननीय अमित शाह साहेबांची भेट घेतली. भिवंडीत खूप मोठा ड्रग्सचा विळखा चालू आहे. 6 महिन्यापूर्वी भिवंडीत ड्रग्सचा सगळ्यात मोठा साठा, 800 करोडचा साठा हा जप्त केला. त्या याच्यात फक्त 2 लोकांवर कारवाई झाली, जे लोक फक्त तिथे काम करत होते. खरं म्हटलं तर याच्यातला जे प्रमुख आरोपी आहे.